गडचिरोली जिल्ह्याचं नाव देश पातळीवर समोर आलेलं आहे ते म्हणजे आता मायनिंगमुळे, लोह लोह प्रकल्पामुळे. अशातच गडचिरोली जिल्ह्याचे विशेष लक्ष राज्याचे मुख्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असून गडचिरोली जिल्हा हा आदिवासी नक्षलग्रस्त मागासवर्गीय म्हणून ओळखला जात होता. आता अशातच विकास कामे आणि निधीचं भरघोस मिळत आहे आणि अशातच वन विभागाने नटलेला, निसर्गाने नटलेला हा जिल्हा आणि विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणे भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते यांनी केलेला आहे. थेट आज आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. मी ओमप्रकाश चुनारकर, लोकस्पर्श न्यूजमध्ये मी स्वागत करतो आहे आणि माझ्यासोबत आहेत शंकर ढोलगे, हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. याशिवाय अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. थेट यांनी केलेले आरोप आहेत आणि यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया की नेमका भ्रष्टाचार काय झालेला आहे, कशा पद्धतीने आहे आणि यांनी वेळोवेळी आंदोलन केलं होतं, पन्नास दिवस बसले होते, मात्र मुख्य वन संरक्षण कार्यालयात बसूनही त्यांना न्याय मिळाला नाही. आज आजपर्यंत निलंबन सोडा पण काहीच झालं नाही. या संदर्भात यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आणि भ्रष्टाचार कसा झाला आहे हे जाणून घेऊया. आपण यांच्याकडून पहिला प्रश्न जाणून घेतो आहे की वन विभागामध्ये असा काय भ्रष्टाचार झाला आहे की जेणेकरून यांना आरोप करावा लागला आणि निलंबनाची मागणी करावी लागली. या संदर्भात यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण जाणून घेऊया. ढोलगेजी, काय असा विषय आहे की तुम्हाला आंदोलन करावं लागतं आहे आणि भ्रष्टाचाराचा प्रश्न वेळोवेळी समोर येत आहे आणि काय आहे तुमच्याकडे यावर पुरावा काय आहे?
आलापल्ली वन विभागातील अल्लापल्ली वनपरिक्षेत्र अधिकारी गौरव गोनवीर यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात बोगस मजुरांचे नावे आणि बोगस सह्या अंगठा मारून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. हे सर्व मा माझ्याकडे पाचशे पाचशे पन्नास पानाचे पुरावे आहे. याच्यामुळे शिक्षकांचे मुलं, याच्यामुळे लग्न जाऊन लग्न झालेले आहे, ते मुली बाहेर असतात, त्यांच्या नावाने हजारो रुपये आहे. असे एकूण तीन ते चार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. तसेच जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निकृष्ट दर्जाचे कामं पण केलेले आहे. हे कामाचे माझ्याकडे फोटोकॉपी पण आहे, जी पी एस फोटोकॉपी आहे. असे भ्रष्ट वन अधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करून उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी, आमची अशी मागणी आहे.
वेळोवेळी यांनी कागदोपत्री पुरावा दाखल केलेला आहे असं जरी बोलण्यात आलेलं असलं तरी निकृष्ट दर्जाचे काम आहे आणि जे वैवाहिक जीवनासाठी बाहेर गेलेले आहे, लग्न झालेले आहेत, अशाच्या नावानं जर ते बोगस नावानं जर बिलं काढत असतील, यांनी पुरावा थेट सादर केलेला आहे, मग यांची चौकशी समिती नेमली आहे, तर पण या चौकशी समितीमध्ये का सिद्ध होऊ शकलं नाही? का कुणी वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत का काय?
चौकशी समिती गठीत केलेली आहे. चौकशी अधिकारी जी एन पाटोळे विभागीय वन अधिकारी होते. त्यांनी चौकशी एकदा पुरा अठराशे पानाचे त्यांना पुरावा दिलो होतो मी. पुरावा देऊनसुद्धा पहिल्या चौकशीमध्ये चार दिवाराच्या आतमध्ये बसून चुकीच्या पद्धतीने चौकशी केलेली आहे, मॅनेज चौकशी केलेली आहे. यांचे पण याच्यामध्ये पण देवाणघेवाणाचं असं झालं. मी त्यांच्याकडे शंभर टक्के मी त्यांना आरोप करतो मी.
ढोलगेजीने भ्रष्टाचार झाल्याचे बोललेलं आहे आणि चार दिवाराच्या आतमध्ये मॅनेज केल्याचं बोलले जात आहे. आपण हे कसे बोलू शकता की मॅनेज पाटोडेजीने केलेले आहे? कारण तुम्हाला वन अधिकाऱ्यावर भरोसा नाही का? समितीवर भरोसा नाही का?
संबंधित वन अधिकाऱ्याने दक्षता पाटोडे साहेबांनी पुन्हा काय केलेलं आहे, जे रेग्युलर रोजंदार आहेत त्यांचे बयान नोंद नोंदवून आम्हाला संबंधित तक्रारकर्त्याला चुकीच्या संबंधित तक्रारकर्त्याला आणि वरिष्ठ अधिकाऱ्याला शासनाला दिशाभूल करणारी चौकशी अहवाल बनवलेला आहे. ते चौकशी अहवाल पण माझ्याकडे आहे, ते मी सिद्ध करू शकतो शंभर टक्के चुकीचं आहे म्हणून.
आपण यामध्ये असं बोललेलं आहे की निकृष्ट दर्जाचे सुद्धा काम झालेले आहे. म्हणजे निकृष्ट दर्जाचे कसे कामं झाले आहेत आणि चार ते पाच कोटीचा भ्रष्टाचार हे कसं म्हणता येईल?
निकृष्ट दर्जाच्या कामावर मी स्वतः जाऊन जी पी एस फोटो काढलं, संबंधित अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रार केलं, त्याची पण चौकशी जी एन पाटोडे विभागीय वन अधिकारी होते, ते पण चुकीच्या पद्धतीने चौकशी केलेली आहे, ते पण मॅनेज चौकशी केलेली आहे. या पाटोडेवर माझा बिलकुल विश्वास नाही. एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी, तत्काळ या भ्रष्ट वनाधिकाऱ्याला निलंबित करून एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची.
महत्त्वाचं म्हणजे आपण उपवन उपवन संरक्षकाकडे याची तक्रार दिली होती, त्या तक्रारची दखल उपवन संरक्षकांनी नाही घेतलं आहे काय? आणि नेमकं तुम्हाला काय वाटतं की पन्नास दिवस बसावं लागतं आणि महत्त्वाचं आपल्यासोबत परत काही सामाजिक कार्यकर्ते बसल्याची पण माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर कुठली संघटना होती आणि कशा पण तुम्हाला म्हणजे विरोधामध्ये उभी होती किंवा तुम्हाला भ्रष्टाचाराच्या विरोधासाठी उभी होती?
राष्ट्रीय मानवाधिकार संघटना आणि भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आम्ही दोन संघटना मिळून आम्ही आंदोलन चालू केलं. आंदोलन चालू केल्यानंतर संबंधित मुख्य वनसंरक्षक रमेश कुमार सरांनी स्वतः मला सांगितले की मी मला त्यांना मी निलंबित करण्याचा माझ्याकडे अधिकार नाही. त्याच्यामुळे मी रंजन साहेबांना ऋषिकेश रंजन साहेबांना भेटून त्यांच्याकडे पण पाचशे पन्नास पानाचे पुरावे दिलो. प्लस एम श्रीनिवासराव प्रधान मुख्य वनसंरक्षक प्रधान मुख्य वनसंरक्षक वनपाल प्रमुख वनविभाग महाराष्ट्र राज्य नागपूर यांना स्वतः भेट देऊन यांच्याकडे पण पुन्हा मी पूर्ण तक्रार दिलेली आहे. तरी पण आत्ताही आत्तापर्यंत कोणतीही चौकशी झालेली नाही. त्याच्यामुळे एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी, या भ्रष्ट वनाधिकाऱ्याला तत्काळ निलंबित करून चौकशी करण्यात यावी अशी आमची.
आंदोलनात काहीही तथ्य नाही. अद्यापपर्यंत कुठल्याही मजुराची या कार्यालयात किंवा वरिष्ठ कार्यालयात लेखी अथवा मौखिक तक्रार नाही. आणि सध्या जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्याच एका नातेवाईकांनी जेव्हा माझ्याकडे अतिरिक्त स्वरूपाचा पेरमिलीचा कार्यभार असताना रस्त्याच्या कामामध्ये अनियमितता झाल्यामुळे आम्ही वनगुन्हा नोंद केलेला आहे.
तीस अकरा दोन हजार चोवीसमध्ये त्यामध्ये आरोपीची नावे आहेत नितेश नामदेव खुने व भीमराव लाखूजी वनकर यांच्यावर आम्ही वन गुन्हा नोंद केलेला होता. आणि ह्याच कुठेतरी आकसापायी कदाचित संबंधित जे आंदोलनकर्ते आहेत हे चुकीचे खोटे आरोप लावून आंदोलनाला बसलेले आहेत.
यांनी आपल्याकडे बोलताना बाजू मांडताना एक प्रश्न उपस्थित केला होता, तो म्हणजे की जो नावासाठी नावाने जो मजूर वनामध्ये कामासाठी राबतोय ते वापरले जाणारे मजूरच बोगस आहेत, हा यांचा मेन मुद्दा आहे. आणि मेन मुद्दा म्हणजे जे वनात काम करत नाही किंवा जे त्यांच्या आवडीनिवडीचे लोक, त्यांचे समर्थनार्थ जे लोक आहेत त्यांच्या नावानं बोगस बिल काढल्याचं हे स्पष्ट बोलतात आहेत, त्याचा आरोप केले आहेत. आणि जे चौकशीमध्ये आले आहेत ते चौकशी अधिकाऱ्यांना वगळून चौकशी अधिकाऱ्यांनी त्या नावानं जे नावं दिले आहेत त्यांना वगळून दुसरे नावांची आणि त्यांची चौकशी केली असा त्यांचा आरोप होतो आहे. हा नेमका आरोप कसा तुम्ही म्हणजे करता?
काही ठळक बोगस मजुरांची नावे मी तुम्हाला दाखवत आहो. चेतन जनार्दन कोटेवार आहे, हे शिक्षकांचा मुलगा आहे, चेतन जनार्दन कोटेवार. हे रेणुका शंकर कैतावार आहे. श्रेयस रविदास सोनटक्के आहे, त्याच्यापासून हे पूर्ण संपूर्ण बोगस मजूर आहे. ललिता जीवनदास चांदेकर आहे, हे गृहिणी आहे, हां हे गृहिणी गृहिणी आहे. समीक्षा दिगंबर गरगम आहे. एक काही असे ठळक तुम्हाला नावं सांगताय. त्याच्यानंतर मेघा किशोर श्रीराम आहे, हे हे शिक्षण गडचिरोलीला शिक्षण करते, पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण करते. हे असे अनेक याचे नावं आहे. असे बोगस मजुरांचे नावे टाकून संबंधित, तसेच पुन्हा एक नाव सांगतो मी, कुशी जीवनदास चांदेकर आहे, हे पूर्ण शंभर टक्के बोगस मजूर आहे, शिक्षण घेणाऱ्या मुली आहे, यांच्या नावाने हजारो रुपये टाकून यांना चिडीमिडी देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन भ्रष्टाचार केलेला आहे, असे आमचे आरोप आहेत.
महत्त्वाचं म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी जी माहितीच्या अधिकारात जी माहिती मागितलेली आहे त्याच दिलेल्या माहितीवर जे लोक वनामध्ये गेले नाहीत, बाहेर शिक्षण घेत आहेत, काही गृहिणी आहेत, काही लग्न करून बाहेर गेले, अशांच्या नावावर ते त्यांचं वेतन दिलं जात आहे आणि त्याकडून जे कमिशन मिळत असेल त्या जे या ठिकाणी मोर मजूर दाखवल्या वनातील त्यांना काही पैसे देत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते ढोलगे यांनी केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे दिलेली ही वन विभागाची सर्टिफाईड कॉपी आहे आणि याच्यावरच आरोप होताना दिसत आहे. महत्त्वाचं, या गडचिरोली जिल्ह्यामध्ये वन अधिकाऱ्यांवर कोणाचं वचक राहिलं नाही का आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर भ्रष्टाचार होत असेल तर याकडे प्रशासनाने कसं लक्ष द्यावं हे अजूनही अनुत्तरीय असला तरी वन विभागाने लाखोचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आणि वेळोवेळी या गोष्टी प्रकर्षाने बाहेर येत आहेत.
वर्षांवर एक मागील वर्षातही काही निलंबन आरोप आर एफ ओ यांचं झालेलं आहे. हा भ्रष्टाचार कसा थांबता येईल आणि मुख्यमंत्री याकडे कसं लक्ष देतील आणि वनाचा विकास कसा करतील आणि लोकांना कसा रोजगार मिळवून देतील आणि खरंच ज्यांना गरज आहे त्यांना कसा रोजगार देता येईल याकडे लक्ष घालतील का, याकडे लक्ष लागलेलं आहे. आम्ही आज यांच्यासोबत थेट जाणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी केलेले हे आरोप आहे. Loksparsh News याचं याचा विचार करत नाही, परंतु त्या आरोपांनी केलेल्याचं आम्ही समर्थनही करत नाही, परंतु त्यांचा पुरावा हा दिलेला आहे. याची खरंच चौकशी होईल का याकडे लक्ष लागले आहे.